भारतीय विद्यामंदिर द्वारा संचालित भारतीय महाविद्यालय अमरावतीच्या भारती वार्षिकांकास यावर्षी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वार्षिकांक स्पर्धेत द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे. 1 मे 2024 रोजी पारितोषिक वितरण समारंभाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद बाराहाते, कुलगुरू, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख, आंतरविद्याशाखीय अधिष्ठाता डॉक्टर वैशाली गुडघे तथा डॉक्टर विलास नांदुरकर, जनसंपर्क अधिकारी, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ हे व्यासपीठावर उपस्थित होते. सन 2021 ते 22 ला भारती वार्षिकांकास प्रथम पुरस्काराने गौरविण्यात आले होते. विद्यापीठाच्या वार्षिकांक स्पर्धेत दरवर्षीच प्रथम किंवा द्वितीय पुरस्कार प्राप्त करणारा भारती वार्षिकांक दरवर्षी नवनवीन संकल्पना घेऊन प्रकाशित करण्यात येतो. यावर्षी प्रेमाभिव्यक्ती ही संकल्पना अंकाच्या केंद्रस्थानी होती. आजच्या तरुण पिढीला प्रेम भावनेचे उदात्त दर्शन घडावे हा यामागचा उद्देश होता. विद्यार्थी या विषयावर मनमोकळेपणाने व्यक्त झाले आहेत. तारुण्यसुलभ प्रेम भावनेच्या आविष्कारासोबत मातृप्रेम, पितृप्रेम, देशप्रेम, निसर्गप्रेम, जीवनप्रेम अशा विविध प्रेमाचे दर्शन त्यांनी घडवले आहे. प्रेमाची संकल्पना, प्रेम म्हणजे काय, प्रेमाचा खरा अर्थ असे चिंतनशील वैचारिक लेखही विद्यार्थ्यांनी लिहिले आहेत. भारतीय महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य यांच्या कुशल मार्गदर्शनात वार्षिकांकाच्या मुख्य संपादिका डॉक्टर अलका गायकवाड आणि संपादक मंडळातील doctor Meeta Kamble, doctor Vijay Bhange, doctor Sneha Joshi, doctor Prashant Vighe, प्राध्यापक पंडित काळे यांनी अंकासाठी विशेष परिश्रम घेतले. संपादक मंडळातील विद्यार्थी पार्थ अतकरे, कैवल्य नागले, नीलम गोपलानी, मोहित वडूरकर, शेख शोएब, शेख हमीद या विद्यार्थ्यांनी कार्य केले. भारतीय विद्या मंदिराचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर सतीश कुलकर्णी आणि विद्या मंदिराची संबंध कार्यकारिणी यांच्या पाठबळामुळे अंकाला भारवत्ता प्राप्त झाली आहे. Vidarbha news bureau, Amravati.